सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामधील क्वार्टर फायनलसाठी एकूण सात गाड्या होत्या. त्यातली एक नंबर तासावली गाडी बैलाला दुखापत झाली, त्यामुळे ती गाडी पळवली नाही. त्या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान होईल. तास क्रमांक एक व धावलेली गाडी नागोबा प्रसन्न विराज वनकर ढोकमोड यांचा आदत किंग चेतक आणि बंड्या या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनल मध्ये दोन गाड्यांनी या ठिकाणी तास बदलली. त्या दोन्ही गाड्याला या ठिकाणी समान बक्षीस देऊन त्यांचाही सन्मान होईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक सात व धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरेवाडी घानंद सनी शेठ जहांगीर शेठ खरसुंडी पॉवर प्लस करार आराधना बार खरसुंडीकरांची गाडी याही गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. आणि दुसरी गाडी बाद ठरली तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नितीन दत्तू सरगर यांचा गरुडा आणि बाजीराव याही गाडीला आजच्या या मैदानामध्ये उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मारुतीराया प्रसन्न समाधान मित्रमंडळ गिरवीकरांचा चेतक आणि रायबा ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकरी ठरले. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न कैलासवासी दादासाहेब कापसे दसूर यांचा मणे आणि पिस्तूल या गाडीचा तिसरा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान भटकवला ज्यांचा सेमीमध्ये सामना निकाल झाला आणि त्या दोन गाड्यापैकी एक गाडी पळाली. जी गाडी पळाली दादासाहेब काटकर आनंदनगरकरांचा बाजा आणि कारतूस या गाडीचा दोन नंबर आणि ज्या गाडीने या ठिकाणी थोडीशी माघार घेतली त्याही गाडीला द्वितीय क्रमांकाचं बक्षीस दिलं जाणार आहे. ती गाडी आई तुझा आणि प्रसन्न रेणुका माता प्रसन्न अनिकेत रणखांबे दसूर यांचा राजा आणि भरतीनाथ प्रसन्न पैलवान अक्षय भैया मोहिते टनू यांचा पिस्टन. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच व धावलेली गाडी सार्थक मदने जाखनगावकरांचा आदत किंग चिमण्या आणि त्यांच्यासोबत पळाला आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगावकरांचा ब्लॅक टायगर शंभू हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातला फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामधील सातव्या क्रमांकाचा मानकर ठरला तास क्रमांक तीन व धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न अविराज नितीन मंडले पिंपरी खुर्द यांचा पिस्तूल या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. खंडोबा प्रसन्न अविराज नितीन मंडले पिंपरी खुर्द यांचा ब्याण्णव ब्याण्णव पिस्तूल पाहिला आणि त्याच्याबरोबर श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानवी चव्हाण पप्पू सेठ चव्हाण मरडवाग यांचा संभा पाहिला. संभा आणि पिस्तूल आजच्या या श्री म्हसोबा केसरी मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी.
मानकरी सहा नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी गोविंदा प्रसन्न वडूज या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली गोविंदा प्रसन्न वडूज, किरण पाटोळे वडूज यांचा शिवा आणि त्याच्याबरोबर पाहिला मदने साहेब सोनगाव आणि पैलवान ग्रुप गोरेगाव वांगी यांचा तुफान. तुफान आणि शिवा आजच्या या श्री म्हसोबा केसरी मैदानाचे सहाव्या नंबरचे मानकरी.
पाच नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय गुरुदेव दत्त प्रसन्न पैलवान ग्रुप ललगोण आणि प्रवीण काळे काळेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जय गुरुदेव दत्त प्रसन्न पैलवान ग्रुप ललगुण यांचा आदत किंग शंभू पाहिला आणि प्रवीण सेठ काले काळेवाडी यांचा सागर पाहिला. सागर आणि शंभू आजच्या या श्री म्हसोबा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न संदीप शिमडे आंधळे यांचा आदत किंग बाजी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री शंभू महादेव प्रसन्न संदीप शेंबडे आंधळी यांचा आदत किंग बाजी पाहिला आणि त्याच्याबरोबर श्री सिद्धनाथ प्रसन्न यशवंत चव्हाण ढाकणी ढाकणीकरांचा शिवा पाहिला. शिवा आणि बाजी आजच्या या दिवड दिडवागवाडीकरांच्या श्री म्हसोबा केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न साईनाथ भाऊ हिवाळे छत्रपती संभाजीनगर तुषार हरिभाऊ गायके यांचा पिस्टन आणि रुद्रा ते आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मी माता प्रसन्न साईनाथ भाऊ हिवाळे छत्रपती संभाजीनगर आणि तुषार हरिभाऊ गायके यांचा पिस्टन आणि रुद्रा. सुंदर अशी गाडी आजच्या या श्री म्हसोबा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
दोन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रील स्टार चिम्या ड्रायव्हर नरसिंहपूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली संजय पवार, सतीश पवार चिपळूण आणि वैभव पाटील सेनोलीकरांचा विराट पाहिला आणि त्याच्याबरोबर उमिरा सिकलगार बाबूसेठ दुदंडी यांचा बादल पाहिला. बादल आणि विराट आजच्या या दिवड दिडवागवाडीकरांच्या श्री म्हसोबा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैल मैदान मौजे दिवड दिडवाघवाडी तालुका माण जिल्हा सातारा आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. बऱ्याच दिवसानंतर कमबॅक केला, परंतु कमबॅक असा तसा नाही, एक नंबरचा मान पटकून केला. अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न गोट्याभाऊ वाल्हेकर नसरापूर दादा सरकार विगर पनवेल कोरेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय पंढरीशेठ जगन भडके विगर पनवेल आणि श्री भैरवनाथ गोट्याबा वालेकर नसरापूर यांचा आदत किंग रायबान पाला आणि त्याच्याबरोबर संग्राम भैया बनकर कोरेगाव मोहप पनवेल यांचा सेवन एट सेवन एट पक्षा पाला. पक्षा आणि रायबान आजच्या या श्री म्हसोबा केसरी दिवड दिडवागवाडीकरांच्या मैदानातील रोख रुपये एक लाख एक हजार आणि मानाच्या ढालीचे मानकरी केले अशोक ड्रायव्हर वाठार कॉलनीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं.